असं करायचं. हे त्यांना काय झालं, थकले दोघं पण. म्हटलं थांबा, एनर्जी आणतो पहिले थोडीशी. रेडी का?
अरे
तर मम्मी आले, म्हणजे माझ्याकडे झाली.
हा
मम्मी उठल्या आता, मस्त आवरलं बिवरलं, सगळं जेवण झालं. मम्मी बोलल्या की प्रीतम, तुम्ही जे बनवलं क्वेश्चन आन्सरचं, मी पण तशीच पोस्ट टाकली होती, तर माझं पण घ्या. मी म्हटलं थांबा मम्मी, मग मी कॅमेरा पकडतो, तुम्ही मस्त बोला, तुमचे प्रश्न तुमचे उत्तर तुम्ही आज घ्या.
हा
KHARAT MUMMY आणि Kharat papa first time YouTube वरती क्वेश्चन आन्सर ब्लॉग बनवतात आहे का नाही?
ब्लॉग बरोबर.
रेडी का मग तुम्ही दोघं?
हा, रेडी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube चॅनलवर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube चॅनलवर.
तर सगळ्यांना मला भरपूर कमेंट येतात, त्यांना पण कमेंट येतात, सगळ्या फॅमिलीलाच कमेंट येतात, असं काय नाही.
हा,
तर म्हटलं प्रत्येक कमेंटचं तर उत्तर देऊ शकत नाही, त्याच्यामुळे एक ब्लॉगच बनवा क्वेश्चन आन्सरचा.
एक ब्लॉग बनवलं. हा, एक ब्लॉग बनवला तर बरोबर.
तर मी तुमच्या पुढे घेऊन आलेली आहे. पहिल्यांदा खरात पप्पा आणि खरात मम्मी क्वेश्चनचा ब्लॉग बनवतो.
तर भरभरून प्रेम द्या.
तर प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे मी, त्याच्यामुळे हा ब्लॉग पूर्ण बघा तुम्ही.
आता वेळ नका घालू, आता प्रश्नाची उत्तरं द्यायची आपल्याला.
चला, तर पहिला प्रश्न, तर दिव्या पाटीलचा प्रश्न असा आहे की मम्मी, मायरा खूप गरीब घरातली मुलगी आहे, तिला एकदम फुलासारखं जपा. तर हो, माझा स्वभावच तसा आहे, कारण की मी माझ्या मुलांना तशीच जपते, तर ती पण माझी मुलगीच आहे, मी तसंच जपणार. आणि माझ्या घरात प्रत्येक जण येतं ना, मी त्यांना तेवढंच प्रेम करते. हो, प्रत्येक जण तेवढंच प्रेम करते, पण ज्याने माझ्यावर पाठीमागून खंजर खोपला त्यांच्यावर मी तेवढंच प्रेम केलं होतं.
मला तरी बोलू दे, मला बोलू दे आई, आई मला बोलू दे,
हे तर सांगायची गरज नाही, प्रत्येकाला माहित असेल मी तेवढंच प्रेम केलं.
आई मला तर बोलू.
तर मायरा तर माझी मुलगीच आहे, कारण की माझ्या घरात एवढा मोठा घात झालेला आहे, तुम्हाला माहित आहे. तर मला असं वाटतं की किती प्रेम द्यावा प्रत्येकाला. तिथं माझी सून आहे, सून म्हणजे मुलगीच माझी. आता माझ्या घरामध्ये पूर्ण आमचे जावई असतात, मुली असतात, त्यांना विचारा की मम्मी किती प्रेम देते, मम्मी पप्पा दोघं पण. आणि त्यांच्याशी माझ्याशी कधीच आमचा वाद होत नाही. आतापर्यंत 5 वर्षे झाले, 3 वर्षे झाले लग्नाला.
तिला मुलीसारखंच वागवतो आम्ही.
तर मायरा पण तसंच वागायला पाहिजे, मी तर तेवढंच प्रेम देणार. मायराने पण मला मुलीसारखं प्रेम द्यावं, बस तिच्याकडनं पण मला थोडी अपेक्षा आहे, हे पण मी सांगू शकते तुम्हाला.
तर आता हा प्रश्न आहे पूजा जाधवसाठी. पूजा जाधवने मला प्रश्न केलाय की काकी तुमचं वय किती आहे?
तर माझं वय मी काही सांगत नाही, मी मागे आताच माझं वय म्हणजे बड्डे होऊन गेलाय. तर मी तुम्हाला हमेशा एवढी सुंदर दिसल, कारण की तुमची नजर तेवढी सुंदर ठेवा आणि मी पण तेवढी सुंदर राहील तुमच्यासाठी.
हा
कारण की बाईला कधीच तिचं वय नसतं विचारायचं, कारण की बाई हमेशा जास्त मग सुंदर दिसते. प्रश्न आहे भोईरचा. भोईर म्हणतो की तुमच्या घरामध्ये सून आली तर तुम्ही खुश आहेत का? कोण खुश नसतं, प्रत्येक आई वडील इतके खुश असतात.
हा,
आणि ह्या क्षणाची तर आम्ही किती वाट बघत होतो.
आणि आम्ही अजून एका क्षणाची खूप वाट बघतोय हे तुम्हाला पण माहित आहे आणि सगळेच आपले ऑडियन्स वाट बघतायत त्या क्षणाची. पण काही गोष्टी आपल्यासाठी, आता तुम्ही पण माझ्या जागेवर असता तर तुम्ही काय केलं असतं? मला हा प्रश्न तुम्ही पण सांगा कमेंट करून, कारण की आपल्या पुढे तसं झालेलंच आहे. आपण 3 वर्षापासून नुसतं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, आपण खूप म्हणजे वैतागलो. पण ते ह्या ह्याच्यात आपल्याला ते आणायचं पण नाही एवढ्या खुशीच्या ह्याच्यामध्ये, पण त्या गोष्टीमुळे तर थोडंसं अडकलो. नाही तर आपण किती धुमधाम, किती आपल्याला जसं पाहिजे तसं केलं असतं, पण थोड्या गोष्टीसाठी आपण अडकलोय, असं झालंय.
तर आम्ही आता एकदम खुश आहे.
आता नेक्स्ट प्रश्न आहे गीताचा की मायराचं वय किती आहे? मी पहिल्यांदाच काय सांगितलंय, लग्न करेल असं तिचं वय आहे व्यवस्थित, आणि घर परिवार आणि एक मुलाला जपेल हे पण वय आहे व्यवस्थित आहे तिचं, म्हणून तिचं वय तीच सांगेल तुम्हाला नंतर.
आता ही बोलली ना लेडीचं वय विचारायचं नाही, तर तुम्हीच आता समजून घ्या वय किती असेल. लग्नाचं याचा झाले ना तेवढं याचं वय आहे.
तर नेक्स्ट प्रश्न आहे अर्चना गुरवचा. ती बोलते की तुम्ही विशालचं आणि मायराच्या लग्नामध्ये खुश आहेत ना? काही मी सर्व काही मुलगी सगळ्या पहिल्याच प्रश्नामध्ये पसंत केली मी.
आम्ही एकदम हॅपी आहे.
आणि आई वडील तुम्ही तर माझे मागचे ब्लॉग बघितले असतील सर्व, तिची आज्या वगैरे सगळे आलेली, तिची आई पण 2 वेळेस आलेली.
हा,
आई एवढा पण मला प्रश्न केलता की बाई तुम्ही आमचं घर बघायला चला, तर मी सांगितलं मला काय करायचं घर बघून, आम्हाला मुलगी पसंत नाही बस झालं, आम्हाला काही बघायचं नाही, तुम्ही आमचं घर बघून जा, कारण की मुलीला तुमच्या राहायचं इथं, आम्हाला काय.
बघितल्यासारखंच आहे. हा,
तर आम्ही पहिल्याच याच्यामध्ये मायराला पसंत केलं. असे रिश्ते आम्हाला आले होते, भरपूर आलते, असं काही नाही, पण आम्हाला पहिल्याच याच्यामध्ये मायरा पसंत आली.
आणि नात्यातली आहे आपल्या.
हा, पप्पाच्या नात्यातलीच आहे.
हा, नात्यातली म्हणून मग म्हणलं चला डोळे झाकून आपण स्वीकार करू.
हा, लगेच आम्ही डोळे झाकून आपल्या पाहुण्यावर आपण विश्वास करू शकतो. नेक्स्ट प्रश्न आहे नीलमचा, की नीलम अशी बोलते की कोमलला बेबी प्लॅन करायला सांगा. तर हो, आमच्या पूर्ण परिवाराकडनं तिला आम्ही बोलतोय आणि आता आम्ही लवकरच तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगू लवकरच. आम्हाला पण हीच इच्छा आहे आता. तर मला पहिला हसायला येते, युक्ता विचारते की तुम्हाला तुमचं एवढं सुंदर दिसण्याचा राज काय आहे? तर खरंच मला
ती साय लावती, साय तोंडाला साय लावती, तोंडाला साय लावती ती रोज झोपताना.
नाही, मी काहीच लावत नाही, मी साय वगैरे काय नाही, मला तेवढा वेळ नाही. मी प्रत्येकात खुश राहते, हॅप्पी राहते, आनंदी राहते, बस एवढंच राज आहे माझं, बाकी काय नाहीये. तर मी म्हणजे पहिलं तर नव्हती करत, पण आता जेव्हापासून मी ब्लॉग हे करते ना, तर मी स्किन रुटीन नेहमी करत असते. सकाळी थंड पाण्यानं चेहरा धुणं, संध्याकाळी चेहरा धुणं थंड पाण्याने, बस एवढं मी करत असते. मी सकाळी आपलं सनस्क्रीन लावणं, मॉइश्चरायझर लावणं, तर मी हे सगळं काही फॉलो करत असते.
तर काही मला असं पण बोलतात, काय तुमचं वय आहे का, असे ड्रेस घातला, तसं ड्रेस घातला, असं काहींचे कमेंट असे पण असतात. पण असं काही नाही, मला सुंदर दिसायला आवडतं, चांगलं हे करायला. माझ्या मुली मला नेहमी ड्रेस घ्यायला, शॉपिंग करायला बरोबर असतात. मम्मी हा असा ड्रेस घे, तुला असं चांगलं वाटेल, अशी साडी घे. माझी बबली कोमल मला नेहमी ब्लाऊजचे गळे सांगतात, असा ब्लाऊज शिव, असं हे कर.
हा,
म्हणून मी पण हौशी राहते की माझ्या मुलं मला सांगतात, माझ्या मुलं मला काय बोलत नाही, मी कशाला हे करू. आणि मी पहिल्यापासून चांगली राहायची, पण आता त्याच्यापेक्षा चांगले राहायचे प्रयत्न करते. का की माझी मुलगी आता काल मला मॉलमध्ये गेले, मी तुला भारी वाटेल, तर मी सांगितलं बरं, तर मी घेतली कशी पण. कारण की जिवंत आहे तोपर्यंत सगळ्या हौशी पूर्ण करून घ्यायच्या. कारण की जेव्हा आपली परिस्थिती गरीब होती तेव्हा आपल्याकडे काय नव्हतं, कपडा पण नव्हता.
तेव्हाच आपला कपडा मिळत नव्हता आणि आता मिळतोय तर तो घालायचा ना.
आता सगळं आहे तर घालायचं, काय टेन्शन करायचं ना.
हा, एन्जॉय करून घ्यायचा.
प्रत्येक टायमाला प्रत्येक क्षणाला हॅप्पी राहायचे प्रयत्न करायचे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या मुलींना मी शिक्षण दिलं, फ्रीडम दिलं की बाई चांगलं राहा, चांगलं हे करा, चांगले संस्कार. तर ते पण मला मैत्रिणीसारख्या ठेवतात माझ्या मुली, की तू पण चांगली राहा.
हा,
तर मग मला याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय आहे माझ्यासाठी. आणि प्रत्येकाने असंच राहावा प्रत्येक घरामध्ये.
आता मला पण असेच आलेले आहे, मला सांगतात की चांगलं राहा, असं राहा, तसं राहा, पण मला मला वाटतं का साधं सिंपल मला आवडतं.
मी त्यांना नेहमी बोलत असते की चांगलं राहा ना, चांगलं आपण बाहेर गेलो कुठे गेलो तर बोलतात मी चांगलाच आहे, मी कुठं वाईट आहे.
हा, पण आपण चांगलंच आहे, मनातून चांगला असला ना तर- <laughs> नाही नाही, तसं नाही, मनातून चांगला पाहिजे माणूस, दिसायला कसा असते. हा, <laughs> मग नाही, चांगलं आहे, मनातूनच चांगलं पाहिजे माणूस.
आई दिसायला नाही बोललो तुम्हाला, मनातून तर तुम्ही लयच चांगले, पण चांगलं राहायला पण पाहिजे ना, असं नाही मनात.
नाही चांगलं, मला साधं सिंपल आवडतं, मला काय तसं.
ते आता तुम्ही कमेंट करू नका, ते ऐकणार नाहीत आपलं.
<laughs>
माझं नाही ऐकलं, त्यांच्या पोरीचं नाही ऐकलं, जावायचं नाही ऐकलं, तर आपलं कोणाचंच ऐकणार नाही. मला असंच राहायला आवडतंय, तर आपण काय बोलू शकत नाही या गोष्टीवर.
नाही, मला सिंपल आवडतं.
तर नेक्स्ट प्रश्न आहे श्वेताचा.
हा,
श्वेताने विचारलंय तुमचं लव्ह मॅरेज आहे का नाही.
लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेज आहे. <laughs>
आम्ही एकमेकाला पाहिलं पण नव्हतं आणि पायाला पण नाही गेले.
हा,
आमच्या आई वडिलांना पसंत केलं, आम्ही लग्न केलं.
आई वडिलांनी पसंत केलेलं आहे ना, आज तसंच झालं.
हा, कारण की पहिलं तसंच होतं आणि तेच आपण फॉलो केलं. माझे वडील यांच्या घरी गेलेले, म्हणजे माझ्या वडिलाची यांची हा माझ्या वडिलाची मावस बहीण यांच्या हे होत्या, आत्याची मुलगी, त्याच्यामुळे तिथे गेलेले.
हा, मावशी ते
आत्याला सून होते, यांच्या सख्या आत्याला माझी मावस आत्या सून होती.
हा,
मग माझे वडील भेटायला गेलेले शिर्डीला मावस बहिणीला, तर यांचं घर शेजारीच होतं. तेव्हा माझ्या वडिलांनी पसंत केलं आणि आमचा रिश्ता जमला.
जमला.
तर नेक्स्ट प्रश्न आहे लकडकर प्रिया. तर लकडकर प्रिया बोलते की विशालच्या सासूबाईला तुम्ही म्हैसूरला घेऊन या. तर आपलं काहीच हे नाहीये, हरकत नाही, आल्या तर आनंदाचीच गोष्ट आहे.
हा,
अजून आपल्याला तिची पण आई जवळ राहील तर आम्हाला आनंदच आहे, त्यांनी यायला पाहिजे आणि ते मायरानं बोलायला पाहिजे तिच्या आईला.
आणि त्यांची शेती बिती ते कोण सांभाळून, तर त्यांना ते सांभाळून त्यांना आता.
नाही, शेती वगैरे नाही ना त्या. तर नेक्स्ट प्रश्न आहे सुदीपचा. सुदीप म्हणतोय की काकी तुमचा आवाज पण छान आहे आणि तुम्ही किट्टूची खूप काळजी घेताय. तर हो बाळा, किट्टू माझ्यासाठी सर्वस्वच आहे, कारण की किट्टूसाठी मी हमेशा हसत राहते. किती पण मला दुखलं, किती पण मला काय झालं तर मला किट्टूसाठी चांगलंच राहावं लागतं. का की तुम्हाला माहिती आहे किट्टूसाठी मला किती प्रेम दिलं आणि तुम्ही एवढं प्रेम देताय तर मला तर द्यावाच लागेल ना. मी तर आजी आहे आणि प्रत्येक आजी देते. असं कुठं पण आहे असं झालेलं असेल ना तर ती आजीला द्यावाच लागतं तितकं प्रेम.
आजी आजोबा त्याला प्रेम देतच असतात.
हा, तितकं द्यावाच लागतं आणि आमचा पूर्ण फॅमिली देतात. पण मला कसं आहे, मला किट्टूला टाकून एक दिवस मी अर्धा तास तर नाही होऊ शकत. मी ऑफिसला 3-4 तास कसे पण जाते. आता मायरा आल्यापासून मायरा काळजी घेते तर मी मायराजवळ ठेवते तेवढं 3-4 तास, मला टेन्शन नाही राहत, तर मी बिंदास कामं करते. पण रात्रीचं मी किट्टूला सोडून नाही जाऊ शकत. तर खूप सारे असे प्रश्न आहेत. एकच प्रश्न आहे की विशाल दादाचं लग्न कधी आहे?
लग्न कधी? पण खूप प्रश्न आहे, इतके प्रश्न ना, हा भरपूर प्रश्न आलेले आहे, पण एकच उत्तर तुम्हाला आता योग आल्यावर ते तुम्हाला दाखव.
तर हा इतकेच आपण काय उत्तर देऊ शकत नाही. आता तुम्हाला असं देव चांगला क्षण येऊ द्या, तुम्हाला सर्व काही माहित पडेल. चांगल्या क्षणाची आपण सगळेच वाट बघू. मोठं झालं ना. हा तर बोला.
हा, थोडंसं बोट काढ, सरळ उभा राह.
तर नेक्स्ट प्रश्न आहे किट्टूचा. किट्टू उत्तर द्या. हा बोल दादा, बोल,
हा,
मम्मी काय काय करतात ते
चांगलं बोल.
मी मोठा झालो ना आता.
हा चांगलं बोल.
मी आता आणि मोठ्या झाल ते बिलान बाटली खातो, ते चितारी नाही करत.
हा अजून काय खातो? हा अजून काय खातो? हा किती, हा किती वर्षाचा झालास तू आता?
हा
हा हा मग आता कुठे बर्थडे करणार?
4 वर्षाचा. स्विमिंग पूलला.
स्विमिंग पूलला. आणि काय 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 खातो तू रोज जेवणात? काय काय खातो
बिर्याणी भाजी अजून चितारी.
अजून?
चला.
आजी शिकवायला माझा नाही.
आता मारणार नाही.
काय काय मला कोण मारलं ना मागून ते त्यांना मारत होता.
हा मागून कोणी मारलं तरच मारल, आता मारणार नाही. मला असे हे करू नका, कमेंट करू नका की किट्टू एकदम हे झालाय, बेशिस्त, किट्टू मारत राहतो सगळ्यांना, असं बोलले तुला माहितीये का? कारण की तू तसं वागतो म्हणून सगळे. आता बोल गाईज, मी असं काही करणार नाही, बोल, कोणालाच मारणार नाही.
मी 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 बोबा नाही सोडला लोकल.
हा
मारले तर सोडून दिला.
हा मारलं तरी मी सोडून देणार मोबाईल, टीव्ही पण सोडून दिली. बोल,
तिने सोडून दे तो थोडीशी लाव दिली.
थोडीशी राव दिली टीव्ही. हा टीव्ही थोडीशी राव दिली.
योगा काय?
हा माईक लावले माझ्या बाळाने. तर चला आता आम्ही किट्टू बोलला की मला मागच्या याच्यामध्ये ब्लॉगमध्ये असा प्रश्न होते ना की किट्टू एकदम हे झालाय, हात उचलतोय, तर खरंच तो करायचा तसा. आता त्याच्यामुळे 4 दिवसापासून मी इथे बसली बबलीकडे येऊन, का की तो खेळायला पाहिजे.
हा, तू काही नाही केलं.
माझ्या बा मध्यान्ह नाही जात मला इजात लागतो.
बर्थडे नाही झाला म्हणून आम्हाला इथेच राहायचंय आता.
बर्थडे झालं इथं काय?
हा बर्थडे जाऊस तर आम्हाला इथेच राहायचंय बबलीकडेच. काय बाळा, मग सेलिब्रेट करायचं आहे.
<laughs>
विसरून बोलले.
स्विमिंग पूल.
हा सण.
मी आंघोळ नाही करलेली.
हा आणि मम्मी पप्पा कुठे गेलेत?
मम्मी पप्पा मम्मीच्या गावाला.
मम्मीच्या गावाला गेलेत. कधी येणार?
हे कोका बघ, आऊ आऊ बोलतात.
आव आव करतो कोकम, आव आव. प्रथम तर चला, आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो.
लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, कमेंट करा.
योग्य ले मामा कल्याण एक.
हा.
लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा मम्मीचे. थांबूल ना, खरात मम्मीचे लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा खूप सारे. हा, खरात मम्मीचे लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा. बोल.
बोल.
माझ्या नाही लावलं. लवकर बर्थडे सेलिब्रेट कर शकतो.
लवकर बर्थडे सेलिब्रेट करायचे म्हणून आमचे सबस्क्राईब वाढवा, खरंच वाढवा आमचे.
लवकर सर्व.
आम्हाला पटकन बर्थडे पण करायचा आहे आणि केक बी कट करायचा. आईचे सबस्क्राईब वाढल्यावर किती वाढल्यावर?
हा.
येवले.
एवढे वाढवा, एवढे वाढवा. तर चला, आपण इथंच ब्लॉग एंड करू.
एंड करू.